नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 19 एप्रिलच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, आजऱ्यातील त्या तिघी एकाच वेळी शासकीय सेवा परीक्षा उत्तीर्ण. वंदना, शिल्पा आणि प्राजक्ता यांचं यश अभिनंदनीय. तिघींचं होतंय तालुका आणि ग्रामस्थांकडून कौतुक. जान्हवी बोकडेची महाराष्ट्र महिला प्रीमियर लीगमध्ये निवड. चंदगडच्या कारवे गावातून थेट स्मृती मानधनाच्या संघात. अष्टपैलू खेळाडू म्हणून महाराष्ट्राच्या क्रिकेटसृष्टीत पदार्पण. 1984 मध्ये सुरू झालेल्या तिलारी घाटातील पहिल्या ST प्रवासाचा फोटो व्हायरल. वाहक कृष्णा चंदगडकर आणि चालक बाळकृष्ण पाटकर यांच्या धाडसाला पुन्हा सलाम. या मार्गानं पुन्हा सुरू झालेल्या ST सेवेचं नागरिकातून स्वागत. जंगमहट्टी, कलिवडे, किटवडे परिसरात वादळ वाऱ्यानं काजू झाडांचं प्रचंड नुकसान. सातबाऱ्यावर नोंद नसल्यामुळं शेतकरी भरपाईपासून वंचित. विशेष अध्यादेश काढून प्रत्यक्ष पाहणी करून नुकसान भरपाई द्यावी अशी होतीये मागणी. पोहायला जाताय मग जरा जपूनच, चेष्टा जीवावर बेततीये. अतिधाडस नको, सुरक्षा साधनं हवीच. उन्हाळी सुट्टीत नदी तलावाकडे गर्दी वाढली, अपघात टाळण्यासाठी दक्षतेचा इशारा. संत्याकुलीसाठी ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांना साहित्यरत्न पुरस्कार. बदलापूरमध्ये आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते सन्मान. समाजाच्या अनुभवातून जन्मलेली कादंबरी ठरणार प्रेरणादायी. हणबर गवळी समाजाचा मेळावा 20 एप्रिलला चिकोडीत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत होणार भव्य मेळावा. कॅटेगरी 1 मध्ये नोंद, हॉस्टेल, अभ्यासिका आणि समाज मंदिरासाठी मागण्या. आणि लिंगायत नाभिक संघटनेच्या गडहिंग्लज तालुका अध्यक्षपदी बाळासाहेब नावलगी यांची निवड. रामचंद्र नावलगी कार्याध्यक्ष, तर विविध पदांवर नव्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती. गणेश कोरे, शिवानंद कोरे यांच्यासह पदग्रहण प्रसंगी मान्यवरांची उपस्थिती.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.